दर्शनमात्रे मान.
Hi everyone, welcome back to my channel. आमची सकाळची बाप्पाची आरती करून झालेली आहे आणि बघा, मागच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत रांगोळी काढताना शेअर केलं होतं आणि तेव्हा पिया नव्हती, ती घरी नव्हती ना, म्हणूनच मी रांगोळी काढली होती की मला तिने गडबड करायला नको, नाही तर मग तीही माझ्या साईडला बसून काय करते, रांगोळीमध्ये काही ना काही काढत असते. तर तिने आज जशी मी काढली होती ना तशीच ती इथे काढण्याचा तिचा जो आहे प्रयत्न चाललेला आहे. आणि म्हणली ती मला की तू मला का नाही घेतलं, एकटीनेच काढली. त्या दिवसापासून तिचं चाललं होतं. तर आज तिला सुट्टी आहे, जी गौरी पूजनासाठी सुट्टी असते ना, तर ती त्यामुळे तिला सुट्टी मिळालेली आहे आणि आता त्याचाच ती इथे फायदा उचलते. माझाही थोडा फायदा आहे, कारण ती बिझी असली ना कुठल्या तरी गोष्टीमध्ये की मग जर आपल्यालाही निवांत वेळ मिळतो. आणि तिने बऱ्यापैकी छान रांगोळी काढली, छान तिच्या छोट्या छोट्या फिंगर्समधून मस्त इथे रांगोळी जी आहे ती पडते. सकाळी सकाळी माझा बाल्कनीचा व्ह्यू, म्हणजे not just सकाळी, पूर्ण दिवसभर मला बघायला की खूप आवडतं आणि तुम्हाला दाखवायलाही आवडतं. तर बघा, हे जे जास्वंदाचं झाड होतं ना, मी गावी गेली त्यामुळे मी फर्टिलायझर देणं जरा बंद केलं होतं आणि रिटर्न आल्यावर मी कंटिन्यू याला फर्टिलायझर देते. तर बघा, नवीन किती त्याला कळ्या ज्या आहेत त्या यायला लागलेल्या आहेत. म्हणजे जितकं तुम्ही त्याला काही ना काही खायला देताय चांगल्या गोष्टी, तेवढंच ते छान फ्लावरिंग करतं. अदरवाईज मग जे आहे त्याच्यात फ्लावरिंग कमी कमी होत जातं. सो माझ्याकडे जे कंपोस्ट आहे ना, जिओ मॅन्युअर, मी ते घालत असते. 8 दिवसांनी एक एक मूठ जी असते घालत असते आणि बाकीचं जे बनाना पील फर्टिलायझर वगैरे तेही माझं चालू असतं. पण त्या जे आहे ना कंपोस्टमुळे माझं फ्लावरिंग खूप छान होते ह्या प्लांटला. आणि इथे बघा, जे जेट प्लांट होतं ना तेही खूप छान मस्त असं मोठं झालेलं आहे. मला मागे कमेंट पण आली होती की जेट प्लांटवर थोडं डिटेल इन्फॉर्मेशन दे, म्हणून मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा, सीड्सपासून जे मी ग्रो केले होते ना त्यातले काही जे मी ट्रान्सफर करून घेतले होते मोठ्या कुंडीमध्ये, खूप छान ग्रो करताय. त्यामध्ये काही डहलिया आहेत आणि काही जे आहे ना तिथोनिया असं त्याला म्हणतात, जे सनफ्लावरसारखं असतं पण छोट्या साईजमध्ये असतं आणि वेगवेगळ्या कलरमध्ये येतं. बघूयात आता कुठला कलर येतो त्याला. आणि हे ना पिटोनियाचं आहे, जर यांनी अजून छान ग्रो केलं ना मस्त, तर हँगिंग जी कुंडी असते ना त्यामध्ये खूपच छान दिसतं आणि वेगवेगळे व्हरायटीचे मस्त छान कलर असतात. आणि अशा पद्धतीने जे आहे व्यवस्थित छान ग्रो होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे कबुतरांपासून दूर आहेत सध्या तरी माझे प्लांट. आणि अलामंडाला पण आता छान फ्लावरिंग सुरू झालेली आहे, कारण याला ओव्हर वॉटरिंग झालेली होती आणि त्यानंतर मी कम्प्लिटली त्याला 8 ते 10 दिवस ना वॉटर देणं बंद केलं होतं. आणि जेव्हा दिलं ना तेव्हा फंजीसाईड जे असतं ना ते पाण्यामध्ये मिक्स करून मग दिलेलं होतं.
जेव्हाही तुम्हाला असं वाटतंय ना की जास्त पाण्यामुळे तुमचं झाड खूप खराब व्हायला लागतंय, त्याला व्यवस्थित त्याचं पाणी सुकू द्या आणि मग त्यामध्ये ना फंजीसाईड मिक्स करायचं. एक पावडर मिळतं, मी तुमच्यासोबत I think share करेल मी लवकरच तुमच्यासोबत, जर केलं नसेल तर. तर ते पावडर त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं अगदी थोडंसं आणि मग तुम्ही झाडांना द्यायचं. त्याची जी रूट्स आहेत ना ते नवीन डेव्हलप व्हायला जी असते ना मदत होत असते किंवा फंगस वगैरे लागलेली असते तर ती पण व्यवस्थित चांगली होऊन जाते. तर चला आता बॅक टू the work. इथे जे आहे घरातलं माझं सकाळचं सगळं बऱ्यापैकी काम झालेलं होतं, फक्त जी होती ना फरशी पुसायची बाकी होती, म्हटलं तीही आता कंप्लीट करून घेऊया. कारण काय होतं ना, असं मस्त सकाळी लवकर उठायचं, सगळं आवरून घ्यायचं, आरती वगैरे करायची आणि ही प्रोसेस जी असते ना ही 11च दिवसाची असते. मला कधी कधी वाटतं की पूर्ण जे आहे ना वर्षभर जे असलं ना असंच सगळं मस्त छान एकदम प्रसन्न वातावरण असलं पाहिजे. काम करायलाही उत्साह येतं की आपल्या घरात बाप्पा आहेत आणि आपण सगळं स्वच्छ ठेवलं पाहिजे. तेव्हा जे आहे ना असं आपल्याला हे नाही वाटत की आपण म्हणजे खूप एफर्ट्स घेऊन नाही करावं लागत, आपण आनंदी होऊन करत असतो. आणि पियाची रांगोळी इथे कंप्लीट झाली होती, सो तिने मला आवाज दिलेला. आणि बघा मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटतंय की तिने ते मोरया जे नाव आहे ना ते तिने छोट्या छोट्या इतकं इतकं फिंगर्सने जे आहे इतकं व्यवस्थित काढलं, ह्या गोष्टीचं आश्चर्य वाटतंय. कशी वाटली रांगोळी कमेंटमधून नक्की सांगा, तीही विचारते. आज पियाला सुट्टी आहे, तर म्हणजे माझ्या डोक्यातूनच ॲक्च्युली निघालं की आपल्याला ब्रेकफास्टही करायचा आहे. सो तिचं चाललं होतं मला भूक लागली, भूक लागली आणि मला थोडं असं होत होतं की ही असं का म्हणते. तेव्हा लक्षात आलं की अरे आपण आज ब्रेकफास्ट केला नाही आहे, कारण सुट्टीचा दिवस थोडा वेगळा असतो आणि आम्ही जनरली सुट्टीच्या दिवशी असं ठरवलेलं असतं की ब्रेकफास्ट न करता डायरेक्ट ब्रंच करावा, म्हणजे लवकर जेवण करायचं आणि ब्रेकफास्टची गरज नाही, कारण थोडं उशिरा उठणं होतं, दिवस उशिरा सुरू होतो. पण म्हणलं ही जेवण करेपर्यंत काही थांबणार नाही, काहीतरी दे काहीतरी दे चालू असेल. सो रात्री डोसा बनवला होता आणि मी नेहमी डोस्याचं पीठ ना एक्स्ट्राचं असूच देते, म्हणजे नेक्स्ट डेला तिला टिफिनला मला मिनी डोसा बनवून देता येईल. आणि तुमच्यासोबत ती recipe मी ऑलरेडी जी आहे recipe शेअर केलेली आहे. तर आजही तिचं तेच चाललं होतं की मला बनवून दे आणि तिच्यासाठीही मला परत मिनी डोसे बनवून द्यावे लागणार आहेत. पण काही नॉर्मल फटाफट व्हायला पाहिजे ना, म्हणून 2 डोसे जरा मोठे काढून घेते इथे, जेणेकरून तिच्यापुरतं होईल आणि मग जे आहे बाकीचे आम्ही मोठ्या डोस्यांमध्ये खाऊयात. सो हे डोसे बनवता बनवता काय झालं ना की आता तुम्ही बघत असाल खाली गॅसच अचानक संपलेला आणि मला ते रिअलाईजच झालं नाही. आणि मग आपल्याला अगदी थोड्या वेळाने होतं की गॅस बंद झाला आहे की काय, हवेने चेक केलं तर माझा गॅसच संपलेला होता. आणि मग तेव्हा थोडं फ्रस्ट्रेशन व्हायला लागतं. ह्या सिच्युएशनमध्ये समजा जर मला गॅसची हंडी जी असते ना, म्हणजे तिला चेंज नाही करता आली ना, तर मला वाट बघावी लागली असती की पियाचे पप्पा येतील, चेंज करतील. नाहीतर मग बऱ्याच वेळा स्टार्टिंगला असं व्हायचं की मला चेंज नाही करता यायची आणि काही अर्जंट काम करायचं आहे तर मग शेजारी पाजारी कोणाला तरी सांगावं लागतं की जे आहे मला रिप्लेस करून द्या म्हणून तुम्ही. पण मी हळूहळू ना मी स्वतः शिकायला लागली. जेव्हा 1-2 वेळा स्टार्टिंगला मला बोलवायची गरज पडली ना, तेव्हा मी थोडं मनावर घेतलं की नाही शिकून घेऊयात, एवढं जास्त कठीण नाही आहे. तर मी सोपं असतं, पण कुठलीही गोष्ट शिकणं मनावर घेतलं तर मग बऱ्यापैकी आपल्याला जमायला लागतं. आणि कधी-कधी काय होतं ना की ही जी हंडी आहे ना, हिचं जे म्हणजे ही जी वायर आहे ना ती लगेच लागते बरं का, पण कधी-कधी ना ते लागतच नाही, असं होतं कधी-कधी. सो मग त्यामुळे भीती वाटते की हे आपल्याला लागेल की नाही लागेल, पण थोडं मनावर घेतलं पाहिजे आणि म्हणून बाईच्या जातीला सगळंच आलं पाहिजे असं जे आहे मी थंबनेलमध्ये लिहिलं होतं. कुठलीही गोष्ट असो आपल्याला आली ना की मग आपल्याला वेट करावा लागत नाही. महत्त्वाचं त्या ज्या गोष्टीसाठी आपण आता तयार झालेलो आहोत ती गोष्ट आपली पूर्णपणे जी आहे कुठल्याही बिना अडथळ्याची जी आहे ती कंप्लीट होऊन जाते. आणि फायनली आमचा डोसा जो आहे इथे बनून तयार होत आहे. पियाची एक्साइटमेंट तुम्ही बघू शकतात, कारण 10 वाजले होते आणि तिला भूकही लागली होती. मी इकडे ना माझा क्रिस्पी जो डोसा असतो ना तो एन्जॉय करणार आहे. पहिल्यांदा असं झालं आहे की मी 2 डोसे बनवून आरामशीर सोफ्यावर बसून इथे खाते किंवा खाली बसून खाते, नाहीतर डोसा बनवताना मला नेहमी उभं राहूनच खावं लागतं, कारण मला पाहिजे असतो क्रिस्पी डोसा आणि तो मला बनवून देणारं कोणीही नसतं. त्यामुळे जे आहे आज असं होतं आहे की चला बसून आरामात खाऊयात. आणि पियाचे मिनी डोसे पण बनवलेले होते, सो ती ते एन्जॉय करते आणि मी माझा मस्त क्रिस्पी डोसा एन्जॉय करते. रात्रीची चटणी, बटाट्याची भाजी सगळं काही होतं, त्यामुळे अगदी छान असा जो मस्त ब्रेकफास्टची फिलिंग असते ना तर ती इकडे आलेली. आज मी पुन्हा साडी घालणार आहे, कशासाठी सांगतेच तुम्हाला पुढे. पण बघा ही जी साडी आहे ना ही मी पियाच्या 5व्या बड्डेला घेतली होती आणि आता पिया 6.5ची आहे, म्हणजे 1.5 वर्षापूर्वी मी ही साडी घेतली होती आणि त्यानंतर आतापर्यंत मी एकही साडी घेतलेली नाही विकत. म्हणजे तुम्ही बघू शकतात की मी 1.5 वर्षामध्ये एकच साडी घेते, तर 9 वर्षात मी किती साड्या घेतल्या असतील. सो माझ्याकडे एवढ्या जास्त साड्या नाही, कारण घालून होत नाही, म्हणून मी नेहमी प्रॅक्टिकल विचार करते की इतका जास्त इन्व्हेस्ट करण्यात काही अर्थ नाही आणि कपाट भरण्यातही काही अर्थ नाही. जी गोष्ट जास्त यूज होते ना मी त्याच्यावर जास्त खर्च करण्यामध्ये नेहमी प्रेफर करत असते. तर आज ना ही जी आहे मी ही साडी घालणार आहे आणि कुठलीही साडी आपण जी ज्या गोष्टीसाठी घेतलेली असते ना तेव्हा तिला काढल्यावर जे आहे ना त्या मेमरीज सगळ्या आपल्या डोळ्यासमोर येत असतात की आपण कशासाठी हिला घेतली होती वगैरे वगैरे. सो मी काढून ठेवली जेणेकरून मला सायंकाळी घाई गडबड नको व्हायला. सो साडी काढण्याचं आणि हे मोदक जे मी आता बनवत आहे ना याचं रिझन असं आहे की सोसायटीमध्ये ना जे आहे गणपती बाप्पांची आरती ती आम्ही करणार आहोत. म्हणजे ज्याच्या त्याच्या म्हणजे सोसायटीमध्ये सवडीनुसार की कोणाला कधी टाईम अवेलेबल होतो तसं 1 किंवा 2 जोडपी जे आहे सकाळ सायंकाळ मिळून आरती करत असते आणि आज आम्ही करणार आहोत. सो मी त्यासाठीच इथे 111 modak बनवत आहे. ॲक्च्युली मी हे मोदक न बनवताना बाहेरून पण डायरेक्ट जो प्रसाद मिळतो मोदकाच्या शेपमध्ये पेढा असतो बघा तो आणू शकली असती. पण काय झालं स्टार्टिंगला जेव्हा आरतीला म्हणजे प्रत्येक वेळा आम्ही रोजच सकाळ संध्याकाळ खाली जातो आणि मग पियाने 1-2 वेळा तिथला जो मोदक असतो ना प्रसाद म्हणून मुलं तिकडेच लगेच खाऊन घेतात आणि तिला जो आहे ना खोकला स्टार्ट झाला. सो इथे प्रसाद वाटणाऱ्याची चुकी नसते, कारण की काय होतं ना की ह्या दिवसांमध्ये महत्त्वाचं म्हणजे जेव्हा फेस्टिवल्स असतात ना, तेव्हा स्वीट मार्टवरनं खूप जास्त लोकं जाऊन सामान घेत असतात. मग त्यामध्ये जर त्यांचं एवढं त्यांना बनवावं लागतंय, काही ना काही अनहायजेनिक म्हणा किंवा मग तुम्ही त्यामध्ये भेसळ म्हणू शकतात, अशा पद्धतीने ज्या असतात गोष्टी होत असतात. सो म्हटलं आपण आपल्याकडून अशा ज्या आहेत त्या गोष्टी न करता ज्या आहे घरीच मोदक बनवावा आणि आपल्याकडून दुसऱ्याला असं काही हार्मफुल काही होऊ नये म्हणून मी घरी बनवण्याचा जे आहे इथे प्रयत्न माझा चाललेला आहे, बाहेरून न आणता. आणि इथे ॲक्च्युली मला थोडे एफर्ट्स काय भरपूर एफर्ट्स घ्यावे लागतील, because 111 बनवणं म्हणजे जास्त आणि मी एकटीच बनवते, पण काही हरकत नाही, चला मेहनतीने जे आहे फळ पण चांगलं मिळतं त्याचं. सो माझे जवळजवळ इथे मोदक जे आहेत बनवून तयार झालेले आहेत. आता एक लास्ट काम बाकी आहे. जवळजवळ जे आहे 4:45 वाजलेले आहेत आणि माझं असं म्हणणं आहे की अर्ध्या तासात हे मोदक माझे तळून झाले पाहिजे, जेणेकरून मला साडी आणि सगळं जे आहे मेकअप वगैरे करायला जरा वेळ मिळेल. सो मोदक जे आहे ना तळताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, एक छोटीशी टीप आहे तुमच्यासोबत मी शेअर करते बघा. तर जेव्हाही आपण मोदक तळायला घेतो ना, आपण जेव्हा एक एक करून मोदक सोडत असतो ना, तर तेव्हा डायरेक्ट त्याची जी वर आपण दाबून जो एक शेप बनवतो ना मोदकाचा, तो कधी नाही पकडायचा. आपण त्याला नेहमी अशा साईडून पकडत असतो बघा, असं नाही पकडायचं, त्याला असा पकडायचा आणि तो जो दाबलेला भाग असतो ना तो खाली सोडायचा, जेणेकरून आपण जेव्हा सगळे मोदक सोडेपर्यंत ना त्याचा जो, कारण तिथेच जास्त कणिक असतं आणि तेच जे असतं ना व्यवस्थित म्हणजे शिजलं जात नाही, ते तेलामध्ये तळलं जात नाही आणि मग ते तिथे जो असतो ना कच्चा भाग खूप राहून जातो. त्यामुळे नेहमी असं सोडायचं जेणेकरून तेवढा भाग व्यवस्थित जे आहे ना शिजेल. तसे मी लहान लहान मोदक बनवले, त्यामुळे व्यवस्थित जे आहे फ्राय होतील ते. आणि ह्या वेळेसचे मोदक ना म्हणजे एवढे छान बनलेत ना माझे, लास्ट टाईम म्हणजे आता जेव्हा बाप्पा आले तेव्हा बनवले होते ना, त्यापेक्षाही खूप छान आणि कुरकुरीत मस्त मोदक बनले. सारण पण खूपच छान बनलेलं आहे. असं मी हे नंतर, कारण आरतीला वगैरे गेल्यानंतर सगळ्यांना खूप आवडलेत म्हणून मी त्यानंतर जे आहे सांगत आहे. आणि दिसायला पण इतके छान, सगळे एकसारखे मस्त छान दिसताय. कसं वाटलं तुम्हाला हा मोदक बघून मला नक्की सांगा आणि ट्राय करा. तळणीचे मोदक जर तुम्ही कधी ट्राय करणार असाल ना तर तुम्ही बघा, मी बाप्पा ज्या दिवशी आले ना त्या दिवशी तुमच्यासोबत recipe शेअर केली होती, तर तो व्हिडिओ तुम्ही बघा. त्यामध्ये मी जे आहे तुम्हाला व्यवस्थित सारण वगैरे कसं काय किती प्रमाण घ्यायचं ते मी सांगितलेलं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. फायनली माझं सगळं काम आवरून झालेलं आहे आणि आता जे आहे पिया पण रेडी आहे इथे जवळजवळ आणि माझी पण साडी वगैरे घालून झालेली आहे. आता जस्ट जस्ट थोडंसं जे आहे ज्वेलरी वगैरे वेअर करते. आणि मी काय करते ना, मला कमेंट पण आली होती बघा की तू जास्त अजून ज्वेलरी घातली असतीस ना तर अजून छान दिसली असतीस. पण मी ना एवढे जास्त एफर्ट्स घेत नाही की काहीतरी घालून सुंदर दिसण्यापेक्षा आहे तसं मस्त स्माईल देऊन सुंदर दिसावं. चला असो, याच्यातला अजून एक रहस्याचा भाग असा की माझ्याकडे जास्त ज्वेलरी नाही आहे आणि मी घेत पण नाही, कारण घालून होत नाही. अगेन प्रॅक्टिकल गोष्ट इथे माझी जास्त येते. मी आता ज्वेलरी हळूहळू कलेक्ट करते because ना <laughs> हे मी असं केलं कशासाठी माहिती आहे का? कारण डायरेक्ट समोरून जर गेलं ना तर मग कॅमेरा व्यवस्थित कॅच करत नाही, ब्लर दिसलं म्हणून मी खालून जाते की जेणेकरून असे छोटे छोटे एफर्ट्स जे असतात ना ते घ्यावे लागतात. व्लॉगरची जी म्हणजे लाईफ आहे ना, फक्त एक व्हिडिओ 15 मिनिटाचा तयार करून संपत नसतो, भरपूर गोष्टी असतात. कधी कधी तर मला बसून बसून मग पुढे जावं लागतं की जेणेकरून मी जे काही जिथे मी कॅच करण्याचा प्रयत्न करते ना ते कॅच झालं पाहिजे. आणि इथे जे आहे आता पियाचं चाललेलं आहे. जसे जसे मुलं मोठे होतात ना तसे तसे त्यांच्या स्वतःच्या चॉईस ज्या असतात त्या व्हायला लागतात. आणि ही जी मी ओढणी अशी लावून देते ना तिला, शेवटी तिने अजिबात ठेवलेली नव्हती, तिला हवी तशीच तिने ठेवली होती. सो मुलं मोठे झाले की ते इंडिपेंडेंट हळूहळू व्हायला लागतात. हा छोटासा व्हिडिओ करायचा होता मला की आपण दोघांचा लुक दाखवूयात म्हणून, सो तोच करण्याचा इथे प्रयत्न चाललेला आहे. पियाचा हा ड्रेस ना मी आजिओवरून मागवलेला आहे. तुम्हाला हवं असेल ना तर मला कमेंटमध्ये लिंक मागा, मी तुम्हाला देते. फ्रॉक असला किंवा असा घागरा वगैरे असला ना तर मुलं जनरली म्हणजे मुली नाहीच म्हणतात की मला नाही घालायचा, टोचतो वगैरे, कारण तो थोडा हेवी असतो आणि आपल्याला नेहमी कम्फर्ट देणारा ड्रेसमध्ये राहण्याची सवय असते, मग जनरली नाही म्हणलं जातं. पण मी तिला रिक्वेस्ट करून घातला तो ड्रेस आणि ती आता किती छान एन्जॉय करत होती. चला असो, आमची पूर्ण जी आहे इथे तयारी झालेली आहे आणि आम्ही आता खाली चाललेलो आहोत आणि आरतीसाठी मोदक वगैरे एव्हरीथिंग ताट वगैरे सेट आहे. आणि अशा पद्धतीने जे आहे आमच्या सोसायटीमधले बाप्पांचं decoration वगैरे केलेलं आहे. तुम्ही पुढचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि त्यानंतर व्हिडिओ आवडलाच असेल तुम्हाला खात्री आहे, लाईक करा व्हिडिओला. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मग चला आता भेटूयात आपण पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. अर्धांगी सुंदर शेंदुराची कंठी मुठी दर्शन मात्रे मन करणे.